प्रेक्षकांनो, chotyabayochimothiswapn या मालिकेत आपण बघतोय शुभमकर आलेत बाहेरून. बयो त्यांना विचारते, बाबा काय झालं, तुम्ही पोलीस कंप्लेंट करणार होते ना, गेले होतात का तुम्ही? आरव पण विचारतो, काय रे बाबा काय झालं खरंच? मग शुभमकर म्हणतात, ॲक्च्युली आम्ही पोलीस कंप्लेंट करायला जाणार होतो पण आम्ही गेलोच नाही आहे. मग आता विशाल म्हणतो, हो आम्हाला सौदामिनी मॅडमनी सांगितलं. आणि शुभमकर सांगतात की सौदामिनीने जे काही सांगितलं आहे ना की आपण जर पोलीस कंप्लेंट करायला गेलो तर ते आपल्यावरच उलटेल, कारण त्या लोकांनी अजून पोलीस कंप्लेंट केलेली नाही आहे. आपण हे सगळं आपल्या कॉलेजच्या कमिटीसमोरच तुला निर्दोष सिद्ध करूयात. म्हणजे आम्हाला असं वाटतं की या प्रोसिजरमध्ये वेळ लागेल ना, तुझी परीक्षा पण आहे ना बा, पोलिसांकडे गेलो तर वेळ लागेल आणि कमिटीकडे गेलो तर लगेच निर्णय होईल. विशाल म्हणतो, आपल्यासाठी हेच सोयीस्कर असेल बयो. आता गौतमी विचार करते, वा वा सौदामिनी काय खेळी खेळलीस तू, म्हणजे निकाल देणं हे तुझ्या हातात आहे, कारण कमिटी तुझ्या हातात आहे ना बयो, आता तू काही डॉक्टर होत नाहीस बघ. आणि हे ती मनात बोलतीये. तर आता बयो म्हणते, बाबा मग आता पुढे काय करायचं? आता शुभमकर म्हणता, आपण आधी ना त्या ब्लॉगरचा पत्ता शोधूयात आणि त्याचा शोध काढला ना तर बऱ्याच गोष्टी आपल्याला क्लिअर होतील. आणि आता हे ब्लॉगर म्हणजे तो ब्लॉगर आणि पोटे सर असे तोंडाला मुखवटे घालून या दुष्यंतच्या गाडीत बसले. दुष्यंत म्हणतो, काय हे पोटे, अहो हे मुखवटे कशाला घातलेत तुम्ही? पोटे म्हणतात, सर काय करणार, आम्ही जर पकडले गेलो असतो तर? दुष्यंत म्हणतो, तुम्ही बरे आहात ना, अहो हे मुखवटे घातल्यावरती सगळ्यांना संशय नाही येणार का तुमच्यावर? सौदामिनी म्हणते, नाहीतर काय. पोटे सर म्हणतात, अहो याला म्हटलं होतं मी की आपण ना मुखवटे नको घालूयात. आता हा ब्लॉगर म्हणतो, अहो पण मी पण सांगत होतो ना तुम्हाला, लोकांना संशय येईल आपल्यावर. आता दुष्यंत त्या दोघांना चुप्प बसवतात. पोटे सर म्हणतात, अहो आम्ही आलोय व्यवस्थित, तुम्ही काही काळजी करू नका. मग आता हा ब्लॉगर म्हणतो, अहो ते लोक माझ्या मागे हो, मला वाचवा आता. मग आता ही सौदामिनी म्हणते, त्यांना कसं कळलं तुझ्याबद्दल? मग तो सांगतो ब्लॉगर की मी ना एक सोशल इन्फ्लुएन्सर आहे, माझा पत्ता शोधणं अगदी सहज शक्य होतं त्यांना, पण आता तुम्ही काहीतरी करा हो, मी जर पकडलं गेलो तर फार अवघड होईल नाही. पोटे सर म्हणतायत, याला आपण शहराच्या बाहेर पाठवूयात का? मग आता दुष्यंत सर म्हणतात, नाही नाही नाही, शहराच्या बाहेर नको पाठवायला. सौदामिनीला वाटतं ते योग्य असेल. दुष्यंत म्हणतो, अगं सौदामिनी, याला आपण जर शहराच्या बाहेर पाठवलं आणि हा पकडला गेला तर आपल्याला तिथे जाऊन निस्तरता येणार आहे का हे प्रकरण? हा जर आपल्या डोळ्यासमोर असला तर ॲटलिस्ट आपल्याला कळेल तरी की काय हालचाल सुरू आहे, हे ते लोक याच्यापर्यंत पोहोचतात की नाही पोहोचतात. सौदामिनी म्हणते, हो दुष्यंतचं पण अगदी बरोबर आहे, पोटे याला एका सेफ जागी ठेवा. पोटे सर म्हणतात, हो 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 मी ठेवतो ना मॅडम. आणि मुद्दाम त्याला असे खुणवतात त्या ब्लॉगरला. आणि तो ब्लॉगर म्हणतो, मॅडम मला पैसे लागतील हो, माझं सामान पण घेऊन गेलेत ते. आता सौदामिनी म्हणते, बरं बाबा देते पैसे. आणि सौदामिनी काही पैसे त्याला देऊ करते. पोटे सर म्हणतात, मॅडम तुम्ही चिंता करू नका, मी सगळं व्यवस्थित करतो. बयोला बिचारीला खरंच खूप टेन्शन आलं आहे. इमॅजिन करा प्रेक्षकांनो, तिची परीक्षा आहे आणि आता तिला परीक्षा जर देता नाही आली आणि काही दोष नसताना तिचा, बिचारी कॅलेंडरवर एक एक मार्क करते आणि विचार करते की एक दिवस तर गेला, आता 4च दिवस शिल्लक आहे, मी काय करू आता. आता तिच्या आईचा फोटो ती हातात घेते आणि विचार करते, आई तू आज असायला हवी होतीस गं, मला बळ मिळालं असतं. आणि रडायला लागते ती. आता शुभमकर येतात आणि म्हणतात, बाळा काय झालं, भारतीची आठवण आली का?
राजा, आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही, मी समजू शकतो, पण तू काळजी नको करू, सगळं काही व्यवस्थित होईल. तू भारतीचे संस्कार अगदी व्यवस्थित जपलेस, त्यामुळे त्या जिथे कुठे असतील ना त्यांना नक्कीच तुझ्यावर अभिमान वाटत असेल. बयो रडत रडतच आता शुभमकरांना मिठी मारते. मग शुभमकरांना ती विचारते, बाबा हे तुमच्या हातात काय आहे? आता शुभमकर म्हणतात, हे बघ राजा, मी तुझ्यासाठी टाइम टेबल करून आणलाय, काय सुंदर हस्ताक्षर आहे नाही यांचं. आणि आता ते बयोला देतात ते आणि म्हणतात, हे बघ आता तू इथून पुढे 4 दिवस मी सांगितलेल्या टाइम टेबलप्रमाणे अभ्यास करायचा. बयो खूप खुश होते आता. आणि आता ती इरा येते तिथे आणि म्हणते, बाबा हे काय आहे? शुभमकरांनी तो भिंतीला लावलाय. आणि आता शुभमकर म्हणतात, हे बघ बयो, हा ना तुझा टाइम टेबल आहे. इरा, तू सुद्धा या टाइम टेबलप्रमाणे अभ्यास करू शकतेस, काहीच काळजी करायची नाही, आता आम्ही सगळं टेन्शन घेतो, तू फक्त अभ्यास करायचास राजा, आम्हाला तुझ्यावर खूप अभिमान आहे आणि मला माहिती आहे तू छान अभ्यास करून मोठी डॉक्टर होणार आहेस. असं म्हणून ते निघून गेलेत. आता इराला खूप जेलसी फील होते आणि ती ठरवते काहीही झालं तरी या बयोला टाइम टेबल फॉलो करू द्यायचा नाही. इरासारख्या मुलीकडनं दुसरी काय अपेक्षा असणार नाही का? आता थोडं त्यांनी गमतीदार सीन दाखवलाय. आता पप्या दादा त्याची जरा टोळी घेऊन आलाय आणि म्हणतोय, काय करायचंय सांगा तुम्ही, कोणाला तोडायचंय का फोडायचंय का? हे बघा माझी गँगच घेऊन आलोय सर मी, तुम्ही चिंताच करू नका. शुभमकर सर म्हणतात, अरे बाबा तोडायचं फोडायचं नाही आहे आपल्याला कोणाला, आपल्याला फक्त पत्ता शोधायचा आहे. पप्या दादा म्हणतो, हो का, मला वाटलं काही असेल मारामारीचं काम. विशाल म्हणतो, पप्या दादा अरे मारामारी नाही करायची आहे बाबा. आता शुभमकर म्हणतात, हे बघ पप्या, आपल्याला आपल्या बयोला निर्दोष सिद्ध करायचं आहे आणि अरे आपल्याला अशी हाणामारी करून काही मिळणार नाही आहे, आपल्याला बुद्धीने डोक्याने काम करावं लागणार आहे. ताकदीचा वापर जिथे करायचा तिथेच करायचा, पण आता सध्या आपल्याला बुद्धीचा वापर करायचा आहे. शुभमकर सांगतात की आपल्याला त्या ब्लॉगरचा पत्ता शोधायचा आहे. पप्या दादा म्हणतो, पण तो कुठे लपलेला असेल, आपल्याला कुठे सापडेल तो, म्हणजे तो जर शहराच्या बाहेर गेला असेल तर? शुभमकर म्हणतात, शक्यता आहे तशी. विशाल म्हणतो, सर मला नाही वाटत तो, नाही म्हणजे मला असं वाटतं की आपण त्याच्या घराच्या जवळपास शोधलं त्याला तर. आता हा पप्या दादा म्हणतो शक्यता आहे. मग आता हा माणूस म्हणतो, अहो भाई पण आपल्या कामाचं काय करायचं? आता यांचं काम काय आहे ते तुम्हाला कळलं असेल ना प्रेक्षकांना, हे सगळेच्या सगळे चोर आहे. पप्या दादा म्हणतो, आपल्या कामाचं काय घेऊन बसलाय, आपली बहीण आहे, तिच्यासाठी काम करावंच लागेल आपल्याला, आपलं काम नंतर बघू आपण. आता शुभमकरांना वाटतं की यांचं फार काही मोठं काम आहे. ते बिचारे म्हणतात, हे घ्या मी तुम्हाला पैसे देतो, तुमच्या कामाचं नुकसान नका होऊ देऊ. पप्या दादा म्हणतो, अहो काही नाही, त्यांचं कामाचं नुकसान झालं तरच ते काम कामाचं येईल. <laughs> शुभमकर म्हणतात, म्हणजे अरे काय बोलतोय तू, अरे त्यांना त्यांच्या मेहनतीचे पैसे मिळायला हवे ना. पप्या दादा म्हणतो, अरे काही काय, अहो ती बहीण आहे माझी बयो आणि तिच्याकडनं मी पैसे घेईल का? ए पोरांनो, अरे आपले पप्पू भाई आहेत ना, त्यांची पण मानलेली बहीण आहे बयो, आपले ऑनलाईन क्लासेस बंद करतील बरं का पप्पू भाई. आणि आता शुभमकर म्हणतात, काय रे कसले ऑनलाईन क्लासेस घेता तुम्ही? आता <laughs> पप्पू म्हणतो की ते प्रौढ साक्षरता मोहीम ते चालवतो आम्ही, नाही पण तुम्ही काही काळजी करू नका, आम्हाला काही पैसे वगैरे देऊ नका, आमची बहीण आहे, आम्ही आमच्या बहिणीसाठी काम करायला तयार आहे. शुभमकर तरी पण पैसे काढतात आणि म्हणतात, अरे नाही राहू द्या. आता यांचं हो नाही हो नाही करता करता त्या लाल शर्टवाल्या मुलाने पटकन ते पैसे घेऊन टाकले आणि खिशात टाकले. मग शुभमकर त्यांना पत्ता देतात आणि आता हे सगळेचे सगळे निघालेत त्या पत्त्यावर त्या ब्लॉगरला शोधायला.
आणि आता शुभमकर म्हणतात, विशाल, त्या व्लॉगरच्या सामानात काही मिळतंय का ते आपण शोधूयात. विशाल म्हणतो, हो चालेल सर, सरस्वतीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. आणि शुभमकरांना ते ऐकून छान वाटतंय. आता इकडे बयो बिचारी अजूनही टेन्शनमध्येच आहे. आता तिला लहानपणाचा किस्सा आठवला आहे आणि जेव्हा भारतीताईंची शेवटचा क्षण असतो ना प्रेक्षकांनो, तो जो त्यांनी सीन दाखवला ना, प्रत्येक मालिकेमध्ये कुठल्याही सीनला लाजवेल असा सीन होता तो. काय अप्रतिम सीन दाखवला, तुम्हाला आठवतो ना? जेव्हा भारतीताईंची शेवटची वेळ येते तेव्हा काय छान बोलतात त्या बयोशी. म्हणजे तो सीन नसेल बघितला तर नक्की ॲप्लिकेशनवर जाऊन बघा हं. तर आता पुढे आपण पाहतोय पप्प्यादादा त्या गल्लीत आलाय जिथे तो उत्तम सुपे राहतो, म्हणजे तो ब्लॉगर. आता पप्प्यादादा म्हणतो, इथे राहतो होय तो या गल्लीमध्ये, आता त्या सुपे का टुपे त्याला आता शोधणारच आपण. तर तो दुसरा मुलगा म्हणतो, अरे त्याचा फोटो तरी दाखव आम्हाला. मग आता पप्प्यादादा मोबाईलवर फोटो दाखवतो आणि म्हणतो, हे बघ हा येतो. पप्प्यादादाला काही पुढचा शब्द बोलता येईना. आता शिकार पकडायची, दबोचायची असं म्हणायचं आहे त्याला, <laughs> मला पण जमत नाही आहे. आता तो मुलगा त्याचा शब्द करेक्ट करतो, अरे दबोच नाही का असं म्हणायचं. मग आता पप्प्यादादा म्हणतो, आता त्याला आपण दबोच नाही का, आणि आता तुम्ही इकडे जाओ आधे तिकडे जाओ. मग आता तो म्हणतो, अरे बाबा नाही, एक एक जण चार दिशेला जाऊ ना. मग आता पप्प्यादादा म्हणतो, नाही नाही, असे टोळी करके बनने का, ऐसे एकटे एकटे नाही जाने का. आता तेवढ्यात तिथून पोटे सर क्रॉस होतात, त्यांना पप्प्यादादाचं लक्ष जातं त्यांच्याकडे आणि पप्प्यादादा म्हणतो, अरे अरे या माणसाला खंयतरी बघितलंय मी, खंय बघितलं असेल. आणि आता तो विचार करतो आणि मग त्याच्या डोक्यात प्रकाश पडतो, अरे हां हे तर पोटे सर आहेत, अरे आपण यांचा पाठलाग करू आधी, त्या माणसाला सोडा या माणसाला धरा. आणि आता हे सगळेचे सगळे पोटे त्या पोटे सरांच्या मागे लागलेत आणि त्यांचा पाठलाग करताय. पोटे सर भलते चॅप्टर आहेत, त्यांना जरा डाऊट येतोच रस्त्याने की कोणीतरी आपला पाठलाग करते. आता ते या दोघांनाही नजर म्हणजे या दोघांची नजर चुकवून एका गल्लीत घुसलेत आणि त्या ब्लॉगरची कॉलर धरून एका साईडला त्याने आणलं आहे ब्लॉगरला आणि त्या पप्प्यादादाला त्यांनी म्हणजे काय सांगता येईल त्याला, हां हुसकावलं आहे. म्हणजे पप्प्यादादाची नजर चुकवली आणि दुसऱ्याच कुठल्या तरी गल्लीत घुसले. पप्प्यादादा म्हणतो, अय दिसले का रे तुम्हाला ते? आता त्या पोरांनाही दिसले नाही आहे. पप्प्यादादा म्हणतो, चला चला मागच्या गल्लीत शोधा, तुम्ही इकडे जा मी तिकडे जातो. आता हा पोटे म्हणतो, ए चल काढ पैसे. ब्लॉगर म्हणतो, अहो कसले पैसे, मला मिळालेत ना ते पैसे. पोटे सर म्हणतात, ए तुला कसले मिळाले रे, अर्धे अर्धा हिशोब ठरलाय ना आपला, सगळी मेहनत मी करतोय आणि तुला कसले आले पैसे, चला आणि इकडे काढ पैसे. आता तो म्हणतो, अहो असे काय करता तुम्ही. आता त्याने बिचाऱ्याने काढून दिले अर्धे पैसे, पण आता तो मोजत असतो तेव्हा पोटे सर म्हणतात, लक्ष्मी मोजत नसतात, कमी होते ती, चल जा आता गपचूप एका ठिकाणी लपून राहा, तुला सांगितलंय ना मी, दिसू नकोस कोणाला. आता पोटे सर पैसे मोजण्यात मग्न आणि आता इकडे पप्याबाई त्यांना शोधण्यात मग्न. पण आता त्यांनी मध्येच हा एक सीन दाखवलाय. इरा वैतागून गौतमीकडे येते आणि म्हणते, मम्मा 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 मला आता सहन नाही होते हे, बाबा बघ ना काय काय करतोय त्या भिकारडीसाठी, तिच्यासाठी टाइमटेबल काय बनवतोय, तिच्यासाठी काय काय करतोय, मला सहन होत नाही आहे हे, आधीच सांगते मी. आता गौतमी म्हणते, अगं बाई शांत हो, काय झालं एवढं चिडचिड करायला. आता इरा म्हणते, तुला मी त्या गोळ्या आणायला सांगितलं होतं, त्या आणल्या का तू? गौतमी म्हणते, हो आणल्या मी, आणि हळू बोल जरा. आता गौतमीने त्या गोळ्या दिल्यात, झोपेच्या गोळ्या आहेत प्रेक्षकांनो त्या. आता ही इरा म्हणते, या गोळ्या ना आता तिला देते म्हणजे समजेल. आता गौतमी म्हणते, ए बाई अगं एवढा मोठा डोस द्यायचा नाही आहे, एकच डोस द्यायचा आहे, ओव्हरडोस झाला तर प्रॉब्लेम होऊन बसेल, कळतं ना तुला. आता गौतमीने तिच्या हातावर त्या गोळ्या टेकवल्यात आणि आता इरा म्हणते, हो कळतं गं मम्मा मला, मी पण डॉक्टर आहे, मला समजतं ड्रग्सचा ओव्हरडोस झाला तर काय होतं ते. अरे यांना अशा भयानक आयडिया सुचतात कशा प्रेक्षकांनो, काही पण दाखवतात ना हे मालिकेवाले. गौतमी तिला अलर्ट करते की आता तू तिला जास्ती डोस बीस देऊ नकोस, हे बघ इरा प्रॉब्लेम होईल. इरा म्हणते मला कळतं मम्मा, मी काही मूर्ख नाही आहे. आणि मग गौतमी म्हणते आणि कोणाला सांगायला जाऊ नकोस याच्याबद्दल, नाही तर त्या हेतलला आणि अंकिताला सांगशील. इरा म्हणते त्या अंकिताशी माझं काही बोलणं होत नाही आता, आणि तसंही तिने दुसरी पार्टी चेंज केली आहे, ती आता त्या बयोच्या पार्टीत गेली आहे, त्याच्यामुळे मी आता काही तिच्याशी बोलत नाही. मग गौतमी म्हणते अच्छा असं झालं आहे का. मग आता इरा म्हणते मम्मा तू आता बघच ती टाइम टेबल कसा फॉलो करते ते, दिवसभर झोपून राहील ती आता. गौतमी तिला म्हणत असते जे काही करायचे ते जपून कर, कोणाला कळू देऊ नको, काळजी घे. आता इरा म्हणते मम्मा तू बघच मी काय करते ते. आणि प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा भाग पूर्ण केला. आणि पुढे आपण बघतोय इरा या बयोला कॉफी करते आणि तिच्या कॉफीमध्ये तिला नकळत त्याच्यात गोळी टाकतेच आणि आता वाट बघते बयो कॉफी पितीये याची. आता बयोला झोप येईल आणि ही अभ्यासात पुढे जाईल आणि बयो मागे राहील. ससा कासवाची गोष्ट चालू आहे याच्यामध्ये. नाही पण ज्याच्या पाठीशी त्याचे आईवडील नसतात ना त्याचे खरंच खूप हालहाल करतात लोक. सगळं जग असंच आहे प्रेक्षकांनो. बऱ्यापैकी काही गोष्टी रिअलिस्टिक आहेत आणि काही फारच अतिरेक दाखवला आहे मालिकेत. काय शेवटी मालिका म्हणलं की ती काल्पनिक जगच असतं. असो, पण आजचा भाग पण त्यांनी छान दाखवला आहे आणि सगळेच भाग जरा सेन्सिबल दाखवत आहे, त्यामुळे बघूयात आता बयो कशी निर्दोष सिद्ध होते ते. तुम्ही पण वाट बघताय ना, मग आपल्या रिव्ह्यूला लाईक करून टाका की आणि आपलं चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हो प्रेक्षकांनो, माझं जुनं चॅनल परत आलं आहे, मी अनघा माझी आवडती सिरियल, त्या चॅनलवर जाऊन नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.